प्रसिद्ध भारतीय खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञान प्रसारक डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचं 20 मे 2025 रोजी दुःखद निधन झालं. त्यांचा जन्म 19 जुलै 1938ला कोल्हापूर, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर हे प्रसिद्ध गणितज्ञ आणि बनारस हिंदू विद्यापीठात गणित विभागाचे प्रमुख होते, तर आई सुमती नारळीकर या संस्कृतच्या विद्वान होत्या. नारळीकरांनी बनारस हिंदू विद्यापीठातून 1957मध्ये BSc पदवी प्राप्त केली. त्यानंतर केम्ब्रिज विद्यापीठातून गणित आणि खगोलभौतिकमध्ये उच्च शिक्षण घेतले. त्यांनी खगोलभौतिकमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. विशेषतः विश्वाच्या उत्पत्तीवर त्यांनी प्रसिद्ध बिग बँग सिद्धांताला पर्यायी स्थिर अवस्था सिद्धांत म्हणजे स्टेडी स्टेट थिअरी मांडण्यात फ्रेड हॉयल यांच्यासोबत काम केले. आयुका या पुण्यातील आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकी केंद्राचे म्हणजेच Inter University Centre for Astronomy and ॲस्ट्रोफिजिक्सचे ते संस्थापक संचालक होते. नारळीकर हे मराठी आणि इंग्रजी भाषेतील विज्ञानकथा लेखक म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी मराठी विज्ञानकथांना नवे परिमाण दिले. 1974मध्ये मराठी विज्ञान परिषदेच्या स्पर्धेत त्यांनी प्रथम पारितोषिक मिळवले. त्यांच्या काही प्रसिद्ध कादंबऱ्या आणि कथासंग्रहामध्ये य देणगी, वामन परत न आला यांचा समावेश आहे. त्यांनी विज्ञानविषयक लेखनाद्वारे मराठीतून विज्ञान प्रसार केला. ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षही होते. डॉक्टर जयंत नारळीकर यांना 1965मध्ये पद्मभूषण आणि 2004मध्ये पद्मविभूषण या भारत सरकारच्या नागरी सन्मानाने गौरवण्यात आले. त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले, ज्यात त्यांच्या संशोधन आणि साहित्यिक कार्याचा समावेश आहे. डॉक्टर जयंत नारळीकर यांचे 20 मे 2025 रोजी वयाच्या 86व्या वर्षी पुण्यातील त्यांच्या राहत्या घरी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनाने वैज्ञानिक आणि साहित्यिक विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. नारळीकरांनी खगोलशास्त्र आणि साहित्यातील योगदानाद्वारे विज्ञान आणि समाज यांच्यातील दरी कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे कार्य आणि लेखन पिढ्यांना प्रेरणा देत राहील. मराठी टाइम्सकडून डॉक्टर जयंत नारळीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.